भारत पाकिस्तान सीमेवर तणाव, दहशतवादाचा धोका आणि त्यातच एका बीएसएफ जवानाची चुकून आंतरराष्ट्रीय सीमा ओलांडण्याची घटना. ही कथा आहे बीएसएफ जवान Purnam Kumar Shaw यांची, ज्यांनी 22 दिवस पाकिस्तानच्या तावडीत क्रूर छळ सहन केला आणि शेवटी भारतात परतल्यानंतर त्यांच्या कुटुंबात आनंदाची लाट उसळली. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याच्या दुसऱ्या दिवशी बीएसएफ जवान Purnam Kumar Shaw यांना अनावधानाने आंतरराष्ट्रीय सीमा ओलांडण्याची चूक पडली महागात. फिरोजपूर येथे नुकतीच नियुक्ती झालेल्या या 16 वर्षांच्या अनुभवी जवानाला पाकिस्तानी रेंजर्सनी ताब्यात घेतलं. मग सुरू झाला त्यांच्या आयुष्यातील सर्वात कठीण काळ. 22 दिवसांच्या या कैदेत त्यांना शारीरिक आणि मानसिक छळाला सामोरं जावं लागलं. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. पाकिस्तानात त्यांना 3 वेगवेगळ्या ठिकाणी नेण्यात आलं. कधी डोळ्यांवर पट्टी बांधून, कधी तुरुंगाच्या कोठडीत बंद करून. त्यांना दात घासण्याची परवानगी नव्हती, झोपण्याचीही मुभा नव्हती. शिवीगाळ, टॉर्चर आणि मानसिक त्रास यांनी त्यांची अवस्था दयनीय झाली. एवढंच नाही तर विमानांच्या आवाजाने त्यांना दहशत वाटावी म्हणून त्यांना एअरबेस जवळही नेण्यात आलं. बीएसएफच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांबद्दल चौकशी करत त्यांना सतत त्रास देण्यात आला. पण पूर्णम यांनी हार नाही मानली. पूर्णम यांच्या पत्नी रजनी यांनी सांगितलेला हा प्रसंग मन हेलावून टाकणारा आहे. 22 दिवसांनी व्हिडिओ कॉलवर त्यांना पाहिलं, पण सुरुवातीला मी त्यांना ओळखूच शकले नाही. त्यांची दाढी वाढलेली होती, चेहरा बदलला होता. पूर्णम यांनी फोनवर सांगितलं, काळजी करू नका, मी ठीक आहे. मेडिकल टेस्ट झाली आहे, घरी आल्यानंतर तुझ्यासोबत जेवणार. रजनी यांनी सांगितलं, ते घरी येणार म्हणून मी त्यांचे आवडते पदार्थ बनवणार आहे. आम्ही सगळे खूप आनंदी आहोत. पूर्णम यांच्या कुटुंबासाठी हा आनंदाचा क्षण होता. 22 दिवसांच्या चिंतेनंतर जेव्हा बीएसएफ मुख्यालयातून फोन आला की पूर्णमजी आले आहेत, तेव्हा रजनी यांच्या आनंदाला पारावार उरला नाही. कुटुंबियांनी मिठाई वाटली आणि घरात उत्साहाचं वातावरण पसरलं. Purnam Kumar Shaw यांनी 16 वर्षापासून बीएसएफ मध्ये देशसेवा केली आहे. त्यांची ही कहाणी केवळ छळाची नाही तर धैर्याची आणि जिद्दीची आहे. पाकिस्तानच्या क्रूर वागणुकीला त्यांनी हिमतीने तोंड दिलं. त्यांच्या या अनुभवातून एकच गोष्ट स्पष्ट होते, भारतीय जवानांचं मनोधैर्य आणि त्यांचं देशाप्रती समर्पण कोणत्याही परिस्थितीत डगमगत नाही. पूर्णम यांच्या सुटकेनंतर त्यांच्या कुटुंबात आनंदाचं वातावरण आहे. पण ही कहाणी फक्त त्यांच्या कुटुंबापुरती मर्यादित नाही. प्रत्येक भारतीयाला पूर्णम यांच्या धैर्याचा अभिमान वाटतो. त्यांच्या या थरारक प्रवासाने आपल्याला एकच संदेश दिला, कितीही संकट आली तरी भारतीय जवानांचं धैर्य आणि कुटुंबाचं प्रेम कधीच कमी होत नाही.
अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.